नमस्कार. प्रतिमाशी लबाडी करून प्रिया रविराजच्या घरात शिरलेली असते. त्यावेळेला प्रतिमाचा शेवटी नाईलाज झालेला असतो. प्रतिमा प्रियाला बोलते, तन्वी, तू जे काही वागलीस ते चुकीचं वागलीस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तन्वी, एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुझे बाबा या घरात नाही आहेत. ते जेव्हा या घरात येतील तेव्हा मात्र तुला नक्कीच काही तो निर्णय सांगतील. मी तुला आता घरात घेतलंय कारण तू स्वतःच्या जीवाशी खेळत होतीस म्हणून. तेव्हा लगेच मोठ्यानी प्रिया बोलते, आई, आई, अगं असं काय करतेस? आई, मी कुठे जाणार होती? माझ्या सासरच्यांनी मला घराबाहेर काढलं. आई, मी काय करणार होते तू तरी सांग ना. तेव्हा तिथे सायली आणि अर्जुन आलेले असतात. सायली मोठ्यानी बोलते, वा तन्वी वा, अगं तुला तिकडे थारा मिळाला नाही म्हणून इथे येऊन प्रतिमा आत्याला ब्लॅकमेल केलंस तू. तन्वी, तुला लाज कशी वाटत नाही? खरंच मला तुझी कमाल वाटते, कमाल. अगं असं कसं काय वागू शकतेस तू? त्यावेळेला लगेच मोठ्यानी प्रिया बोलते, एक मिनिट, हे घर माझं आहे आणि माझ्या घरात मी कसं राहायचं आणि कसं नाही हे सांगणारी तू कोण? तुला कुणी अधिकार दिला हा? तेव्हा मात्र मोठ्यानी अश्विन बोलतो, सायली, आत्ताच्या आत्ता तू इथून चालती पड. त्यावेळेला प्रतिमा बोलते, अश्विन, हे घर माझं आहे आणि माझ्या घरात कोणी यायचं आणि कोणी नाही हे ठरवणारा तू कोण? अश्विन, असशील तू जावई, पण एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्या मुलीनी जी कारस्थानं केलीत ना त्या कारस्थानांसाठी मी तिला कधीच माफ करणार नाही. अश्विन, माझ्या मुलीला या तिच्या कारस्थानांची शिक्षा मिळणारच आणि ती शिक्षा दिल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र अश्विन खूपच चिडलेला असतो. शेवटी अश्विन मोठ्याने बोलतो, खरं सांगायचं तर मलाच कळत नाही आहे की मी कसं वागावं ते, पण तरीसुद्धा एक गोष्ट सांगतो, प्लीज प्लीज जरा तरी विचार करा. तुम्ही जे काही वागताय ते चुकीचं वागताय हे लक्षात घ्या. तेव्हा मात्र रविराजना खूपच राग आलेला असतो, कारण रविराज त्यावेळेला घरात आलेले असतात. ते मोठ्याने बोलतात, तन्वी, तू या घरात कशी काय आलीस? या घराचा उंबरठा ओलांडायची हिंमत तुझी कशी काय झाली? तेव्हा प्रिया खूपच घाबरते. प्रिया लगेच रविराज सरांच्या पायाशी जाते आणि म्हणते, बाबा, बाबा प्लीज असं नका ना करू. बाबा, मी कुठे जाऊ तुम्हीच सांगा ना. बाबा, मला तुमच्याशिवाय कोणता आधार आहे? अहो, या सायलीने कुत्र्यासारखं मला फरफटत घराबाहेर काढलं. बाबा, जरा तरी विचार करा. माझं चुकलं मी मान्य करते ना, पण बाबा मला एक संधी तरी द्या ना प्लीज.
तेव्हा मात्र रविराज बोलतात, संधी? आणि तुला कसली संधी द्यायची आहे तुला, तूच सांग ना. मला तुला संधी द्यायचीच नाही आहे तन्वी, आणि मला तर तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. तन्वी, एक गोष्ट लक्षात ठेवायची, मी तुझ्याशी कधीच या विषयावर बोलणार नाही आहे. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल आणि तू माझं घर सोडून जा तन्वी, इथे थांबू नकोस. तेव्हा लगेच प्रिया बोलते, बाबा तुम्हीसुद्धा असं बोलताय? बाबा मी कुठे जाऊ तुम्हीच सांगा ना. बाबा तुमच्याशिवाय मला कोणाचा आधार आहे? त्यावेळेला लगेच रविराज बोलतात, या गोष्टीचा विचार तू कर तन्वी, तू जे काही वागलीस ते चुकीचं नव्हतं का? तन्वी, तुझ्या या वागण्याला मी अजिबात प्रोत्साहन देणार नाही. प्लीज तू इथनं निघून जा, नाहीतर मला सुद्धा तुला कुत्र्यासारखं फरफटत काढावं लागेल. तेव्हा लगेच प्रिया कल्पनाकडे बघते आणि म्हणते, आई आई निदान तुम्ही तरी सांगा. त्यावेळेला कल्पना बोलते, प्रतिमा खरं तर तुझंच चुकलं, तू या मुलीला घरात कसं काय शिरू दिलंस? तेव्हा लगेच प्रतिमा घडलेला सगळा प्रकार सांगते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी सायली बोलते, मला वाटलंच होतं ही मुलगी या एवढ्या खालच्या थराला जाईलच. खरं सांगायचं तर या मुलीची लायकी तिला दाखवायला पाहिजे. ही मुलगी काय लायकीची आहे ना ते तिला समजलंच पाहिजे. रविराज काका, आता आता तन्वीने जे काही केलं ते योग्य होतं का? तुम्हीच विचार करा. रविराज काका, आपल्याला या मुलीला असं काही दाखवायला पाहिजे की बस या मुलीला तिची लायकी कळलीच पाहिजे. त्यावेळेला रविराज सर म्हणतात, एक मिनिट, खरं सांगायचं तर तन्वी मला तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. तन्वी, तू आत्ताच्या आत्ता इथून निघून जा आणि तुझं थोबाडसुद्धा दाखवू नकोस. तेव्हा लगेच मोठ्यानी अश्विन बोलतो, रविराज काका अरे ती चुकली मान्य आहे, अरे पण तिला एक शेवटची संधी तरी द्या. तिच्याशी प्लीज असं नका ना वागू, कशाला असं वागताय? त्यावेळेला लगेच मोठ्यानी रविराज सर बोलतात, अश्विन, तन्वी तुझी बायको आहे म्हणून तू तिची बाजू घेतोयस, पण जरा विचार कर अश्विन, स्वतःच्या मनाला विचार, खरोखर या मुलीला पाठीशी घातलं पाहिजे का? खरोखर ही त्या लायकीची आहे का? तूच विचार कर. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, काका मला मान्य आहे तिच्याकडून चुका झाल्यात, पण तिला एक शेवटची संधी तरी द्याल प्लीज, तिच्याशी असं तरी वागू नका ना. तेव्हा लगेच मोठ्यानी सायली बोलते, अश्विन भाऊजी तुम्ही खूपच साधे भोळे आहात. तेव्हा लगेच मोठ्यानी अश्विन बोलतो, सायली तू गप्प बसशील? मी रविराज काकाशी बोलतोय ना, मला त्याच्याशी बोलू देत.
रविराज काका, तू तू तुझ्या मुलीला धक्के मारून बाहेर काढणार आहेस का? मला मान्य आहे तन्वी चुकली आहे, पण तिला एक संधी देणार नाही आहेस का तू? प्लीज जरा विचार कर. तन्वी, खरं सांगायचं तर मला वागणं पटतच नाही आहे. त्यावेळेला लगेच अश्विन बोलतो, मला कळतंय तुला तन्वीचं वागणं नाही पटत, पण एक शेवटची संधी तरी दे तिला. तिच्याशी असं नको वागूस. अरे ती खूपच कोलमडून गेले, तुला दिसत नाही का? त्यावेळेला सायली हसते आणि म्हणते, बस करा अश्विन भाऊजी, तुम्हाला या तन्वीची नाटकं माहिती नाहीत की माहिती असून सुद्धा असं करताय? मला तर कळतच नाही आहे तुमचं वागणं. अश्विन भाऊजी, तुम्ही असं का वागताय? जरा तरी विचार करा ना. तेव्हा मात्र अश्विन बोलतो, पुरे. खरं सांगायचं तर सायली, तुला तन्वी त्या घरात आलेली नको, तिच्या माहेरी नको, मग कुठे राहायचं तिने, रस्त्यावर? तेव्हा लगेच रविराज म्हणतात, याचा विचार तिने आधी करायला पाहिजे होता, आत्ता नाही. माझ्याशी या विषयावर वाद नको आणि प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा, कारण काही झालं तरी मी या मुलीला या घरात जागा देणार नाही आहे. आणि तन्वी, तू आत्ताच्या आता बाहेर पडतेस की नाही? तन्वी बाहेर पड, नाहीतर मला फरफटत काढावं लागेल. तेव्हा लगेच सायली बोलते, अगं जा ना गं बाई, का स्वतःच्या वडिलांना त्रास देतेस? शेवटी रविराज तन्वीचा हात धरतात आणि तिला फरफटत घराबाहेर काढतात आणि तिला म्हणतात, प्लीज यापुढे या घराकडे सुद्धा फिरकू नकोस आणि जर का फिरकलीस ना तन्वी तर बघ, माझ्यापेक्षा वाईट कोणीच नाही. तेव्हा मात्र तन्वी म्हणजेच प्रिया मोठ्याने बोलते, ठीक आहे बाबा, तुम्हाला सुद्धा मी या घरात नको आहे ना, मी नाही थांबणार. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची बाबा, तुम्ही परत एकदा स्वतःच्या लेकीला तुमच्यापासून पोरकं करताय. इतकी वर्ष मी तुमच्यापासून लांब राहिलेच, पण आतासुद्धा तुम्ही मला लांब करताय. त्यावेळेला रविराज बोलतात, याला जबाबदार तूच आहेस तन्वी. तू नको ते केलंस आणि मला फसवलंस, माझ्याशी खोटं बोललीस. मी तुला प्रत्येक वेळेला विचारण्याचा प्रयत्न केला, पण तू मात्र खोटंच बोलत राहिलीस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रविराजने तन्वीला घराबाहेर काढून योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.